हे कैरीचं वरण गरम असतानाच त्याच्यावरतून साजूक तुपाची धार सोडायची आहे आणि हे वरण तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत कशासोबतही खा, अतिशय चवदार लागतं. सध्या कैरीचं सीझन अजून सुरूच आहे, तर या पद्धतीनं कैरीचं वरण एकदा नक्कीच करून बघा. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि यासारख्याच भरपूर सारे रेसिपी बघा. रेसिपीचं सविस्तर साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. येथे आपल्याला एक कैरी घ्यायची आहे. शक्यतो कैरी गावरान, आंबट आणि ताजी हवी. माझ्याकडे गावरान कैरी नसल्यामुळे मी घरात जी होती तीच घेतली आहे. सुरुवातीला चिकाचा भाग काढून टाकायचा आहे आणि साल काढून घ्यायची आहे. साल काढून त्या कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. ही डाळ दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यामध्ये एक छोटा चमचा मेथी दाणे टाकायचे, एक छोटा चमचा हळद, जे कैरीचे तुकडे करून घेतले होते ते टाकायचे आणि एक छोटा चमचा तेल टाकायचे. पाणी टाकून मंद आचेवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. अगदी मऊ अशी तुरीची डाळ शिजायला हवी. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडंसं थंड होऊ दिलं आणि त्यानंतर डाळ काढून बघितली. डाळ अगदी व्यवस्थित शिजली. सुरुवातीला आपल्याला त्याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं आहे. डाळ शिजताना हळद टाकल्यामुळे त्याचा रंग छान आलाय, तेल टाकल्यामुळे लवकर शिजली आहे आणि मेथीदाणे आंबट पदार्थाला छान लागतात. पळीच्या साहाय्याने ही डाळ चांगली घोटून घ्यायची, अगदी एकजीव व्हायला हवी. घोटलेल्या तुरीच्या डाळीमध्ये आवडीनुसार गूळ घालायचा आहे. गूळ घालताना कैरी किती आंबट आहे त्या हिशोबाने घाला. परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्या आणि बाजूला काढून ठेवलेलं पाणी डाळीमध्ये टाकून द्या. सुरुवातीला कढई गरम करायला ठेवूयात. त्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचे. मोहरी, कढीपत्ता, हिंग टाकून फोडणी तयार करून घ्यायची आहे. यामध्ये डाळ टाकायची आहे. कोणत्याही पद्धतीचं आंबट वरण बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये फक्त मोहरीचा वापर करतात, जिरे वापरत नाहीत. डाळ टाकल्यानंतर तिखट, मीठ, हळद, गोडा मसाला टाकून एकत्र करून घ्यायचे. या वरणामध्ये आलं, लसूण, कांदा याचा वापर अजिबात केलेला नाही. हे वरण घरामध्ये आहे त्या मोजक्या साहित्यामध्ये होणार आहे. उकळी आणून घ्यायचे. फार जर दाट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकूयात. पाणी टाकल्यानंतर मंद आचेवरती दोन तीन मिनटं चांगली उकळी आणून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं कैरीचं वरण तयार आहे. साध्या सोप्या पद्धतीनं अगदी सुटसुटीत अशी रेसिपी आहे, पण तितकीच चवदार. या पद्धतीनं कैरीचं वरण तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपी फक्त बघू नका तर त्या घरी करूनसुद्धा बघा आणि कसे वाटली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.